नवीन हॉटेलात बसलाय संस्कृतीच्या जोडीला, तर काळा जादू करायला लागलाय ते.
नमस्कार.
नमस्कार, प्रवीण आला आणि दुसरी एक रील स्टार आहे. कुठे गेली भवानी?
सस्ते रिश्ता.
सस्ती रील स्टार संस्कृती. नमस्कार भावांनो, स्वागत आहे सर्वांचं नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज आमच्या जोडीला आलाय.
नमस्कार.
नमस्कार, प्रवीण आलाय आणि दुसरी एक रील स्टार आहे. कुठे गेली भवानी?
सस्ते रिश्ता.
सस्ती रील स्टार संस्कृती. आणि माझा भाऊ आलाय. कोणचे?
बस बस बस.
मला कपडे मागवायची अजिबात इच्छा नाही. आणि गाईज, हा आहे नवीन hotel Darya Ratna sea food family restaurant bar. Ice yes का बोलायचा ही दीदी आहे. इकडे वा दीदी, नमस्कार, कॉंग्रॅच्युलेशन तिथे भाजी कुठं?
त्याला बोलव ट्रे.
गाईज, हा हॉटेल आहे आणि बघू शकता एकदम लॅविश हॉटेल आहे. ऍक्च्युली खूप छान आहे. अजून जस्ट आजच ओपनिंग झाली, आता जस्ट ओपनिंग झाली. का बोलायचा आहे भंडारी, कसा मस्त ना? <laughs> संस्कृती शेट, कसं वाटलं हॉटेल? आणि हाय, कडक हॉटेल आहेत, कडक हॉटेल आहेत.
चांगलं आहे, मोठं केलं. आता तुम्हीच लोकांनी चालवलं पाहिजे. त्यामुळे दुसरीकडे जेवायला जायचं, इथे आलं तर चालणार की नाही?
आपल्या ताईने आणि भाऊजींचा नवीन हॉटेल आहे, हॉटेलचं नाव आहे दर्या सागर. नक्की व्हिजिट करा आणि कॉंग्रॅच्युलेशन होऊ ब्युटिफुल आपण. आणि अजून खायला काय काय हॉटेलात? काय जे पाहिजे व्हेज पण आहेत ना गाईज, पण हा हॉटेल ऍक्च्युली नॉनव्हेज special आहे.
स्पेशल मच्छी सी फूडमध्ये सगळं स्पेशल आहे.
हा,
जे पाहिजे ते सी फूड स्पेशल हे रेस्टॉरंट. सगळं फ्रेश मच्छी रोज डेलीची आणून हे करणार.
म्हणजे गाईज मच्छी एकदम फ्रेश असणार आहे, दुसऱ्या हॉटेलांसारखी नाही की आधी आणून ठेवले, ज्या दिवशी बनणार हा त्या दिवशी आणणार आहे. म्हणजे क्वालिटीचे एकदम पारख असणार आहे. सो काही टेन्शन नाहीये. तर अजून तुम्हाला मी अँबियन्स दाखवतो हॉटेलाचा. हॉटेल आहे गाईज, बघा इथे. ते कुठं आहेत दोघा? आपली माणसं कुठं आहेत?
आपले लपून हे करायला लागले.
हा हा, बस बस बस, ए ना बस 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 बसा तुम्ही, बसा, तुम्हाला पाहुणे आहात तुम्ही. काय संस्कृती काय आहे ते?
काहीतरी आहे, तुला काय करायचंय?
हो, किती फक्त फुटबॉल करणार कसं
तुम्ही फक्त शूट करायला ते हे नव्हतं संस्कृती, हे ऍड नव्हतं यात. प्रवीण काय त्या काला
परत परत हिला विक्सच्या गोळ्या घेतल्या, विक्सच्या गोळ्या घेतल्या ना, थंडा पिला.
काय का तू विक्सच्या गोळ्या घेतल्या होत्या ना आता, मग शानपणा कायला करतो ते थंडा पिऊन?
2 रुपये परत दे, 2 रुपये परत दे.
<laughs> वाई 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 मित्रा थांब, येऊ त्याला, तुला पण येतं का? हे बघ गाईस, क बघू टेस्ट करू दे. तुला नको कर का रे?
कसं
आयला गाईस याची टेस्ट बघतो काय, लिंबू पाणी का
तुझ्यासारखीच आहे कडवट.
भाई?
तुझ्यासारखीच आहे कडवट.
आयुष्यात कधी हॉटेलात जेवली का ग? हा? याला ह्यो दर्या सागर का हॉटेल, दर्यारत्न हॉटेलचं स्पेशालिटी आहे. मंद पटली ना तुला? टेस्ट चांगली आहे आवरी. मॉकटेल टाईप ती.
बोल ईडी.
यस, मॉकटेल ती लिंबू पाणी मॉकटेल येते बाळा, मॉकटेल.
समजतं मला.
हा, तू का तर स्प्राईट ना थंड्याच्या वर का पिला ना तुम्ही. मोहितो मोहितो रास काही पण भाई, मजा तर येणार.
फुटबॉल बनवणे आज थोडे पैसे
यश काय या
चिकन आहे,
अजून
पनीर नका जाऊ.
<laughs> नालायक.
घे ना बाबा.
ना ना खा खा कर. हाय डुगू, हॉटेल बद्दल कॉंग्रॅच्युलेशन. मग पार्टी काय, पार्टी कधी देतोय? हा भाऊ
नेदरलँड.
वॉशरूम कुठे आहे?
मी हॉटेलात बसलाय संस्कृतीच्या जोडीला, तर काळा जादू करायला लागला इथे बाबा.
तुमच्या माझी आयटम
हा.
ओम भट स्वा. हॉटेल चांगला झालो.
आणि अँबियन्स कसा वाटला तुम्हाला? अँबियन्स कसा वाटला हॉटेलचा?
कडक आहे ना माझ्या हातात.
काय तू काय बोलशील मग?
काय बोलू मी?
संस्कृती मॅडम उगवते रील स्टार, ज्यांचं नाव गाजला गेला आंबिवलीमध्ये.
कुठं आंबिवली गावामध्ये का भाई? पार पुण्यापर्यंत पोहोचले भाई ना हो. आंबिवली कुठं?
पटेली निसती पटेली. ओ my God, त्यांचा ब्लॉग बघितले तुम्ही गाईस? एक दिवशी बघा, ब्लॉग कमी रील्स जास्त.
हा जर मला याच्यामध्ये व्लॉग मध्ये क्लिप दिसला ना, मी अजिबात बोलणार नाही तुझ्याशी, लक्षात
चालेल, व्हायरल व्हायला काय काय पण
लाव पैस टकला ब्लॉग यो टाकेन, यो 100% टाकेन.
टाकून दाखव तू मला नुसतं.
अँबियन्स गाईज खूप गोड आहे ॲक्च्युअलमध्ये, खूप खूप छान अँबियन्स आहे, मला खूप जास्त आवडला.
खूप गाऊ कडक.
म्हणजे एकदम डिझाईन्स, आर्टिस्ट वगैरे सगळ्या गोष्टी ना एकदम प्रॉपर सेट केलेल्या आहे तिथे.
बघू शकता, नवस घेतलेला यंदाच्या वर्षी.
हो.
व्हेज आहे.
व्हेज आहे या,
अरे या घे ना ब्लॉग, घे ना ब्लॉग बनवला ना तुम्ही.
व्हेज आहे ना?
मी व्हिडिओ बनवतो त्याची पहिले
चमचा नाही का?
लागेल.
स्टार्टिंगला आम्हाला व्हेज आलेला आहे. संस्कृती मॅडमच्या तोंडाला पाणी.
इथे घे ना लिस्ट. तुम्ही हे करा ना, ही संस्कृत आले कसं
हा घे परत, घे परत.
खायला.
बघू शकता टेस्ट अँड व्हेरायटीज.
ओ हो, व्हॉइस चेंज हो.
गुलाबाचा फूल तोडला.
गाईज ॲक्च्युली हां
खरंच खूप छान आहे.
कशी वाटली टेस्ट?
डेंजर डेंजर डेंजर.
डेंजर म्हणजे चांगली बोल आपला.
अफलातून अफलातून कडक.
हां आता बरं वाटलं.
स्टार्टरच एवढा छान आहे, मेन कोर्स कसा असेल?
बाबू बस, फ्युचर मालिक आवडली का?
मालिकच आला.
मी छोटे मालक आपल्या कारवास सेंटरचे प्रणव संते. कुठे मम्मी आपण?
कशी आहे? छान आहे ना?
टेस्ट पडली का?
100%.
हा
ते भारी आहे.
माझ्यासारखीच आहे, तिखट.
नाही, तिखट नाही.
जेन्युनली सांगतो, एवढी छान टेस्ट आहे ना. संस्कृती आवडली ना? संस्कृती
अफलातून. पहिल्या दिवस सगळे संपवला.
यावी ग्रेव्ही.
नाही, मी विचार करते स्टार्टर एवढा छान आहे, मेन कोर्स कसा असेल?
अभी तो मेन कोर्स बाकी है गाईस.
डेंजर.
बट या व्हेजच टेस्ट केले एखादी. मेनली सी फूडसाठी आहे.
अजून नॉनव्हेज
सी फूड तुम्ही खाऊन बघा एक वेळी.
ओ my God, नमस्कार.
अफलातून अफलातून. आणि मी काय बोलतात, चिकन टिक्का, चिकन नाही तर तंदुरी सारखंच काहीतरी होतं काहीतरी, बट एक नंबर, एक नंबर टेस्ट.
प्रोफेशनल.
आता याची 500.
यश आणि यशचं कसं आहे?
नॉनव्हेज मध्ये प्रोफेशनल माणूस आहे, कोणती पण लगेच सांगू शकतो की कसं आहे काय.
हां आणि खोटं आपलं हे म्हणून असं खोटं रिव्ह्यू नाही, खोटं बोलायचं नाही.
खोटं खोटं बोलायचं नाही.
कॉपी पण करायची नाही.
जेन्युनली खूप चांगलं टेस्ट आहे. तुम्ही बिलकुल या, बिलकुल या, नक्कीच आम्ही सांगू.
इंग्लिश मध्ये सांगत आहे, इंग्लिश मध्ये सांगा.
बहुत ज़्यादा डिलिशियस आहे. नाही
इंग्लिश.
तो इंग्लिश मिडियमला होता ना?
नाही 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 यश.
आमच्या शाळेचं नाव बदनाम करत असतो.
हा, तुझे शाळेचं नाव पुरं मी नाही आणले, शहाणपणा करता. आता कॅमेरामॅन लाईट पकडायला मलाच लागते, कारण की यशनी पेमेंट नाही घेतला. यश बोलतोय मी काय. यश, ए यश, किती पेमेंट घेणार तुम्ही लाईट पकडायचे मित्रा?
हे घ्या, बुकेच घ्या.
1 मिलियन करोड रुपये.
बुकेवरती समाधान मानून घ्या, बुकेवरती समाधान मानून घ्या.
Thank you so much, thank you so much.
जा जा, चल. बघा मम्मी, मावशी, तुला नाही घेणार मी. अरे बाबा, ही बघ दुसरी मावशी. मावशी, पार्टी पार्टी. हा, बघ बघ मावशी, हे मग जेव बोलतो फक्त. मग स्पेशल नको तुमचा का तोंड पडले कोमदलेले फुलार का? जरा हसा ना.
आम्ही रागवलो कारण तू बरं बाहेर आम्हाला फोटो नाही ना का?
हा, मग काढू ना फोटो आपण, थांब ना फोन मध्ये काढू ना फोटो बाहेर. पण बघा फोटोचे पैसे जेन मी हे का यांना यांना बरोबर वाढले ना आम्हाला मावशी. अरे बाबा बाई, बघ, सगळ्यात सुंदर मावशी तर इथं आमची. बाबू हाय. दुसरी कुठं? दुसरी दुसरी कुठं? दुसरी दुसरी दिसत नाही, दुसरी दिसत नाही. ए परे, आय बाबू, हॅलो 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 कर. जबरदस्ती करायला होतं. मावशी कशी आहेस? फुगा फुगा. तुझा दुसरा कुठं आहे? मावशी दुसरा नाही आला का? नाही मामा वगैरे नाही आला? कुठं कुठं? मग ये ना, भेटेन तुम्हाला मी. या या या, भेटू. हा जेवता कोण? मामासा होते. मामासांना भेटलोय. मामासा इथे सगळे आमचे. इकडे बघा, अजून बरेच काय फूड आयटम्स आहेत. यश नॉनव्हेजचा सांगेल आपल्याला. यश, कसा टेस्ट?
सेम लग्नाची फिलिंग आहे. मटण झाली ना एकदम.
भारी का एकदम?
हा, लग्न मोठे भांडे ना, मस्त.
त्याला पहिले खाऊन घेऊ दे, मग बोलायला लावू दे.
प्रवीण बसले खात. हा.
त्याला पहिले खाऊन घेऊ दे, मग बोलायला लाव.
नाही, जर यश तारीफ करतो मटणाची तर म्हणजे चांगला असेल टेस्ट. तू तुझ्या फॅमिली सोबत व्हिजिट करणार का मित्र आपण इथे?
नक्की.
आता यश बोलले म्हणजे खरी बात असेल. मी व्हेज माणूस आहे म्हणून आम्हाला माहित नाही, पण व्हेजची पण टेस्ट एवढी टॉप क्लास आहे ना काही, जेन्युनली सांगतोय.
तर चला, नमस्कार मित्रांनो, चला आम्ही शूट करा चालल्या, चला.
बघा इकडे शूट चालू आहे प्रॉपर. झाला का? तर गाईज, अशा प्रकारे आमचा दिवस संपलेला आहे. प्रवीण, कशी मजा आली?
मस्त.
<laughs> यश, कसं वाटलं टेस्ट तुला हॉटेलचा?
मस्त, एक टेस्ट आहे.
बाई, जेव्हा यश बोलतो ना नॉनव्हेज बद्दल तेव्हा समजून जायचा का हॉटेलला टेस्ट झक्कासच आहे. बरोबर का नाही रे?
जबरदस्त टेस्ट आहे, एक नंबर टेस्ट बरोबर. हे भरपूर हॉटेल आहे, मी गेलो भरपूर हॉटेलला गेलो, ती टेस्ट खरंच अप्रतिम आहे.
टेस्ट गल्यापर्यंत आली भाऊच्या.
हा, एक नंबर आहे. आणि <laughs> मटन जर खाल्लं मटन ना, सेम लग्नाची फिलिंग आली मला.
हा.
हे भर पावसाळ्यामध्ये लग्नाची फिलिंग.
बाई, बरोबर ना? म्हणजे एकदम म्हणजे ऍक्च्युली मटणाचं माहित नाही मला.
बरोबर. आणि सी फूड तर एवढा भारी होता ना, म्हणजे मी ती खाली का मग काय होते सी फूड मध्ये मांदेल होतं, काय होतं आपला नाही बोंबील, बोंबील होते.
पापलेट होतं का?
एवढे क्रिस्पी होते ना बोंबील, खरंच म्हणजे फर्स्ट टाइम कुठे रे एवढे क्रिस्पी बोंबील खाले. खरंच खूप छान टेस्ट आहे. नक्की विजिट करा, नक्की visit.
भाई यश भंडारी बोलताय का काही खाण्याच्या बाबतीत आहे ना, यशचा लय डेंजर आहे. यशच्या खाण्याच्या बाबतीत ना माझा इव्हेंटच्या बाबतीत जेवढी अशी तलमल असते ना की नाही, ज्या खरा त्या खराच. तशाच प्रकारे तर खूप मजा आली आणि खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन ताईला, भाऊंना. तर आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, जय श्रीराम.